हे हाय गाईज, कशात तुम्ही सगळे? मस्तच असाल. चला आज माझ्यासोबत मस्त मस्त छान छान रेडी होऊया. मी हे पहिल्यांदा लावलं मॉइश्चरायझर. हे जे पहिलं आहे CTML, हे करणं खूप गरजेचं आहे, त्याच्यावर तुमचा बेस ठरतो. त्याच्यानंतर मी हे इनसाईटचं प्रायमर लावले 3 in 1, पण तरीही मी त्याच्या अगोदर मॉइश्चरायझर लावून घेतलं जे मला डॉक्टरांनी दिले स्किनसाठी. आणि त्याच्यानंतर हे माझ्या चेहऱ्यावर पिगमेंटेशन आहे आणि अंडर आयज आहे, झोप व्यवस्थित होत नाही, त्याच्यासाठी मी हे क्रायलॉनचं सुप्राचं लावलं आहे. मी ऑरेंज करेक्टर लावलं आहे आणि व्यवस्थित ते लिप साईडने पण लावून घेतले थोडंसं डार्क. आणि जिकडे जिकडे आपलं आणि इवन स्किन नसेल ना तिकडे लावून घ्यायचं. आणि माझ्याकडे PSCचं फाउंडेशन आहे HD, मग ते फाउंडेशन मी असं व्यवस्थित अप्लाय करून घेतलं आहे. आणि व्यवस्थित माझ्याकडे फाउंडेशन ब्रश आहे, त्या ब्रशने मी ब्लेंड करून घेतले. तुम्ही ब्लेंडर पण यूज करू शकता, मी जास्त कम्फर्टेबल ब्रशसोबत असते, ब्लेंडर करते पण एवढं नाही. मग मी व्यवस्थित बघा, हे स्किन तुम्हाला फरक दिसतच असेल ना, किती सुंदर आणि एकदम भारी दिसतं ते HD foundation. आणि हे शुगरचं माझ्याकडं बनाना पावडर आहे, लूज पावडर, त्याच्याने मी माझा बेस हा व्यवस्थित असा सेट करून घेतला आहे. मी कन्सील करून घेतलं होतं अंडर आयचं, ते व्हिडिओमध्ये थोडंसं मागे पुढे झालं वाटतं. त्यानंतर मग मी आय मेकअप करायला घेतला. माझी झोप होत नसल्यामुळं ना माझ्या अंडर आईज आणि डोळ्याच्या वरती पण खूप काळं काळं झालं, त्याच्यामुळे थोडंसं कन्सिलर थोडंसं लावून घेतलं आणि ते व्यवस्थित ब्लेंड केलं. त्याच्यानंतर एकदम एक न्यूड शेड, हुडा ब्युटीचं माझ्याकडे आय शॅडो पॅलेट आहे, एक न्यूड शेड घेतला आणि मी लाईट असं, मला खूप डार्क मेकअप नको आहे, ओके ओके मिनिमलिस्टिक मेकअप पाहिजे, खूप असं मिनिमम मेकअप केला आहे मी. लिपस्टिक थोडीशी डार्क लागली. त्याच्यानंतर थोडंसं लिटल बीट, म्हणजे कारण खूप न्यूड शेड होता आय शॅडोचा, त्याच्यामुळं मग मी काय केलं, थोडंसं शिमर, लिटल बीट शिमर घेतलं, थोडंसं लावून घेतलं. त्याच्यानंतर मग मी हा मस्त असं पिंक अबोली टाईप थोडासा कलरचा असा शेड असं घेतला, चूज केला आणि ते असं ब्लश लावले. आणि मला आवडतं असं पाकिस्तानी सिरियल्स बघत असाल ना तुम्ही, पण त्या खूप जास्त फेअर असतात, त्यामुळे त्यांना छान दिसतं. तसं मी ते नाकाला लावले. आणि हे मिस क्लेअरचं होतं माझं आयब्रो फिलर. मी त्याच्यामध्ये एक लाईट शेड ब्राऊन घेऊन थोडंसं, तसं माझ्या आयब्रो आहेत बऱ्यापैकी डार्क, तर व्यवस्थित आयब्रोला फील करून घेतलं. त्याच्यानंतर ADS, हे कुठलं एवढं चांगल्या ब्रँडचं नाही आहे, पण माझ्याकडे सध्या हेच काजळ होतं, माझ्याकडे आहे पण ते थिक झालं होतं, त्याच्यामुळे मी ADSचं हे वापरलं. काजळ खूप दिवसानंतर असं एवढं डार्क लावते तर मला थोडा त्रास झाला, पण मी केलं व्यवस्थित. हे बघा, असं कोण लावत असेल का, पण मी मोस्ट ऑफ the time अशा लुकसाठी तरी छान वाटतं असं. हे डबल मी काजळच लावून घेते, मग डोळे अजून मोठे दिसायला लागतात. त्याच्यानंतर मग मी काय केलं की हे लावून घेतलं व्यवस्थित. त्याच्यानंतर कसं होतं की आपण जेव्हा हे काजळ लावतो, हे काजळ स्प्रेड लवकर होतं, आपल्याला थोडंसं घाम वगैरे आला किंवा असं तर लगेच इकडे तिकडे डोळ्याचे जातं. त्याच्यामुळे काय करायचं, कधी पण एक एकदम ब्राऊन टोनचा, ब्राऊन शेडचा, सॉरी टोन नाही, ब्राऊन शेडचा आय शॅडो पॅलेटमधलं एक ब्राऊन घ्यायचा आणि त्याने त्याला व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचं. तर बघा, आता माझं काजळ म्हणजे लॉक करून टाकायचं त्या काजळला. ते केलं. त्याच्यानंतर मग मी स्टेज काहीतरी आहे, ऑनलाईन मागवली होती लिपस्टिक, थोडी डार्क वाटते ना, पण छान वाटते ती. मी अशी लिपस्टिक अप्लाय करून घेतली आहे. मला हा शेड खूप आवडतो. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे हे शुगरचं हायलायटर आहे, तर मग मी ते शुगरचं हायलायटर छान असं लावून घेतलं. ह्या लिपस्टिकचा शेड तुम्हाला आवडला आहे का? मी ऑनलाईन मागवले तसे 2-3 शेड, छान वाटतो. मग मेकअप एकदम कमी केला आहे आणि अशी लिपस्टिक छान दिसते. त्याच्यानंतर मी थोडंसं हायलाईट करून घेतलं आणि मी अशी चमकती, एकदम ग्लॅमरस लुक आला आहे. हायलायटर पण छान झालं. आणि तुम्हाला कसा वाटतो हा मेकअप, छान वाटतो आहे का? त्याच्यानंतर हा कोणत्या कंपनीचा आठवत नाही आहे मला आता, मस्कारा. ॲक्च्युली मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट करते, त्यामुळे मी जे तुम्हाला दाखवते प्रोडक्ट त्याची नावं उलटे पुलटे दिसत आहेत, पण जर तुम्हाला ते थोडे नॉन प्रोडक्ट आहे तर ते तुम्हाला माहीत होईल. माझे डोळे काजळमुळे अजूनच मोठे दिसायला लागतात. ज्यांना वाटतं की डोळे छान मोठे टपोरे दिसावे त्यांनी असं काजळ लावू शकतं. लायनर लावण्याच्या ऐवजी आपण काजळ लावायचं आणि आय शॅडोने कोणत्याही एक लाईट शेडचा म्हणजे ब्लॅक किंवा ब्राऊन आय शॅडो घेऊन त्याला लॉक करून टाकायचं, जेणेकरून ते काजळ स्प्रेड नको व्हायला. मी ही अशी ज्वेलरी घातली ऑक्सिडाईज, माझ्याकडे एवढीच ज्वेलरी होती. आणि मग असं म्हटलं आता टिकली विकली घ्यायला उठा, मला कंटाळा आलेला, म्हणून मग मी लिपस्टिकचा मोस्ट ऑफ the time मी अशीच करते. तर हे कसं वाटतंय ओपन हेअरस्टाईल आणि अशी ही सगळी ऑक्साईड ज्वेलरी बँगल्स नव्हत्या माझ्याकडं, म्हणून मग मी माझ्याकडे ह्या दुसऱ्यावाल्या घुंगराच्या होत्या त्या घातल्या. तर कसा दिसतोय माझा लुक, आवडला का तुम्हाला? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे बघा, आमचा पूर्ण ड्रेस माझा असा दिसतो, सुंदर आहे, खूप छान आहे हा ड्रेस. ॲक्च्युली मी हे खूप आधी शूट करणार होते, पण हा ड्रेसच मला मिळत नव्हता. मी कुठल्या बॅगमध्ये ठेवला हे मला लक्षात येत नव्हतं, त्यामुळं मग हे एकदम लास्ट स्टेज दसऱ्याच्या दिवशी असं शूट केलं, आदल्या दिवशी. ते पण मला अचानक आठवलं की ह्या बॅगमध्ये तरी वरती बघावं म्हणून. आधी ओपन हेअर्समध्ये हे कसं वाटते बघा. त्याच्यानंतर मग मला उगीच वाटलं की आपण सागरवेणी जर घातली तर ह्याच्यावर कसं दिसेल. मग मी लगेच सागरवेणी घालून बघितलं तर खूप सुंदर दिसत होतं, खूप छान, एकदम भारी लुक झालेला. मला तर खूप आवडला. तुम्हाला पण आवडला का? आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हे नॉन डान्सर लोकांचे असे हे काय बोलणार आता मूव्ज आहेत, नाही येत मला डान्स. मेकअप कसा झाला आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
Subscribe my channel guys. Bye bye.